आणि एक ध्यानात ठेवा, या जगातलं कोणी नाही आपलं महाराज. मला ही लोकांना असं भास होतं, ही गोर गोमट पोरग आहे बघा. काय नाव रे दादा तुझं? रुद्र दादा, इकडे बरं तू. लय खास आहे. हे आता अख्ख्या गावाचा निकाल लावतो ये. इथं उभा राहा इथं. तुला काय व्हायचं मोठं झाल्यावर? इच्छा काय तुला असं? हा? जरा पुढं सर का.
इंजिनियर.
हा, नीट उभा राहा असं. हे पिल्लू, इकडे बघ. इंजिनियर व्हायचं म्हणजे तू IT होणार आहे का सिव्हिल? काय तुझी इच्छा काय?
IT.
IT engineer. मग तू काय करणार? एकदम टॉप कंपनी, तुला 80,000 साधारण पगार. किती? 80 लाख, 1.5 लाख. हा, मग इंजिनियर कधी खोटं बोलत नाही बरं का, बरं का. आणि खोटं बोलत असतं ते इंजिनियर नसतं. हा? कीर्तनात खोटं बोलायचं नाही बरं का. कीर्तनात खोटं बोलायचं
नाही.
कीर्तनात खोटं बोलल्यावर पाप लागतं. काय लागतं?
पाप.
हा, कीर्तनात खोटं बोलायचा धंदा आमचा आहे. कुणाचा? लईच क्वालिटी गडी आहे बुवा. ए इंजिनियर दादा, रुद्र आहे ना? ए रुद्र दादा, खरं बोलायचं. आपली मम्मी मावशीला लई फोनवर बोलती जास्त का आत्याला? खरं बोलायचं.
आत्याला.
हे बरोबर, खरं बोलते. हे कोणाला बोलते रे? ए बरं, असू द्या, मग आत्याला. ए पिल्लू, मला खरं सांग, आपली मम्मी गोड स्वयंपाक कवा करते? मामा आल्यावर का चुलता आल्यावर?
मामा आल्यावर.
ए पिल्लू, आपली मम्मी खाती कुणाचं, पप्पाचं का मामाचं? अरे इकडे बरं, पप्पाचं खाते का मामाचं? याचा कार्यक्रमच बिघडला बुवा. तू जाय बरं, तू हा कार्यक्रम फेल जा. लई कठीण काम. विठाला विठाला विठाला.